नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं सहावं प्रकरण भारत आणि जग अभ्यासत आहोत. या प्रकरणात आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक अभ्यासलेले आहेत. त्यानंतर भारताचे जगाबरोबरील संबंध जे आहे ते अभ्यासत होतो. विशेषतः मोठ्या सत्ता, यात अमेरिका, सोव्हिएत रशिया, चीन आणि एकविसाव्या शतकातील नव्याने पुढे येत असलेले भारत एक महासत्ता यांचा अभ्यास करत होतो. यामध्ये आपण अमेरिका आणि भारत यांच्यातील संबंध अभ्यासले की जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा अमेरिका भारत यांचे संबंध मित्रत्वाचे होते. रुझवेल्ट यांनी भारताच्या स्वातंत्र्याविषयी पाठिंबा देखील दिला होता. पुढे मात्र शीतयुद्धाच्या काळात भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध ताणले गेले. अमेरिका म्हणजे व्हिएतनाम मधील हस्तक्षेपाबाबत भारताने अमेरिकेचा निषेध केला. त्याचबरोबर हंगेरी आणि चेकोस्लोव्हाकिया याच्या पेच प्रसंगाबाबत भारताने स्वतंत्र मत मांडले आणि ते अमेरिकेला मान्य नव्हते. त्यातून भारत आणि अमेरिकेचे संबंध बिघडत गेले. पुढे अमेरिकेने काश्मीर प्रश्नाविषयी देखील वेगळी भूमिका आणि ती देखील भारताची डोकेदुखी होती. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून अमेरिका, पाकिस्तान आणि चीन यांची वाढलेली जवळ जवळीक ही भारताची मोठे डोकेदुखी होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारताने जेव्हा अणुचाचण्या केल्या दुसऱ्यांदा, तेव्हा अमेरिकेने भारतावर निर्बंध घातले होते. मात्र पुढे भारताने राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांच्या दहशतवादी विरोधी भूमिकेला पाठिंबा दिला आणि अमेरिकेची काश्मीर प्रश्नाविषयीची भूमिकाही हळूहळू भारतासाठी अनुकूल होत गेली आणि भारत अमेरिका संबंध सुधारत गेले. जेव्हा भारत भारतावर पाकिस्तानने दोन हजार एकमध्ये संसदेवर हल्ला केला, दहशतवादी हल्ला, तेव्हा पाकिस्तानने अशा प्रकारच्या सीमापार दहशतवादाला पाठबळ देणे थांबवावे असे अमेरिकेने पाकिस्तानला बजावले. पुढे दोन हजार आठ मधील भारत अमेरिका नागरी आण्विक सहकार्य करारामुळे या दोन देशातील संबंध अधिकच सुधारत गेले आणि आज भारत अमेरिका अमेरिकेसाठी भारत हा इंडो पॅसिफिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा भागीदार आहे. भारतासाठी अमेरिका हा गुंतवणुकीसाठी एक मोठा स्रोत आहे स्रोत आणि व्यापारातील मोठा भागीदार आहे. या दोन देशातील संरक्षण विषयक संबंधांमध्ये सातत्याने वाढ होत आहे, हे आपण पाहिलं. त्यानंतर आता आपल्याला सोव्हिएत रशिया आणि भारत यांच्यातील असलेले संबंध अभ्यासायचे आहे. सोव्हिएत रशियाबरोबरील संबंध हे शीतयुद्ध काळातील भारताचे सर्वाधिक टिकाऊ संबंध आहे. सोव्हिएत रशियाबरोबर असलेले संबंध हे सर्वात टिकाऊ संबंध राहिलेले आहे. भारताच्या सार्वजनिक क्षेत्रातील अवजड उद्योगांसाठी सोव्हिएत रशियाने तंत्रज्ञान आणि कमी व्याजदराचे कर्ज अशी मदत वेळोवेळी देऊ केलेली आहे. भारताच्या संरक्षण दलांना महत्त्वाची शस्त्रास्त्रे सोव्हिएत युनियनने पुरवले आहे. तसेच काही शस्त्रास्त्रांचे भारतात उत्पादन करण्याचे करारही केलेले आहे. म्हणजे काही शस्त्रास्त्रे भारतातच उत्पादन केले जातात. या दो या दोन देशातील संबंधांमध्ये एकोणीसशे एकाहत्तरचा भारत सोव्हिएत रशिया मैत्री करार हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या दोन देशांमध्ये मैत्रीचा करार या दृष्टीने संयुक्त असं तिकीट काढण्यात आलं होतं, त्याचं हे चित्र आहे. भारत रशिया संयुक्त पोस्टरचे तिकीट, पोस्टाचे तिकीट, हे पोस्टाचं तिकीट काढण्यात आलं होतं भारत रशिया मैत्रीचं. सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतरच्या सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये, जेव्हा एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत रशियाचं विघटन झालं तेव्हा सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये रशिया आणि भारताचे संबंध चांगले नव्हते. पण एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला आपण आपलं एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या शेवटी शेवटी हे संबंध सुधारले. सुखोई लढाऊ विमानाने भारतासाठी सुखोई लढाऊ विमान तसंच ब्राह्मोस क्षेपणास्त्रे यांच्या एकत्रित उत्पादनासाठी रशियाने भारताबरोबर करार केले. त्याचबरोबर कुडनकुलम येथील अणुऊर्जा प्रकल्पासाठी अणुभट्ट्या देण्याचेही रशियाने मान्य केले. रशियाने आपली ॲडमिरल गोशरकाव गोशरकाव नावाची विमानवाहू युद्धनौका भारताला दिली आहे. ॲडमिरल गोशरकाव नावाची विमान नौका भारताला दिली आहे, जी आज I N S Vikramaditya या नावाने ओळखली जाते. भारतात या लढाऊ युद्ध नौकेचं नाव काय आहे? I N S Vikramaditya. रशियातून येणारी शस्त्रास्त्रे हा आजही दोन देशातील संबंधाचा पाया आहे. त्याशिवाय रशियातील साखालिन एक येथील तेल क्षेत्रात दोन्ही देशांची गुंतवणूक आहे, ज्यातून भारताची ऊर्जा सुरक्षेची गरज अधोरेखित होते. म्हणजे स्वातंत्र्यापासूनच आज तागायत भारत आणि सोव्हिएत रशिया यांचे संबंध मित्रत्वाचे आहे. दीर्घकाळ टिकलेला भारताचा हा मित्र आहे. फक्त सोव्हिएत रशियाचं विघटन झालं तेव्हा काही काळ रशिया आणि भारत यांचे संबंध चांगले नव्हते, पण लगेच ते संबंध सुधारले आणि आजही भारत रशिया यांचे मैत्रीचे संबंध आहे. पुढचा जो देश आहे चीन, चीन भारत संबंध. चीन एक मोठी सत्ता आहे. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चीनमध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली. कम्युनिस्ट चीनला मान्यता देणाऱ्या सुरुवातीच्या काही देशांपैकी भारत हा एक देश होता. त्यानंतर या दोन देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंधही प्रस्थापित झाले. एकोणीसशे चोपन्नमध्ये या दोन देशांनी व्यापार आणि सहकार्याचा करार केला, ज्यायोगे भारताने तिबेटवरील चीनच्या सार्वभौमत्व सार्वभौमत्वास मान्यता दिली. मात्र एकोणीसशे पन्नासच्या दशकाच्या अखेरीस भारत आणि चीन यांच्यातील संबंध ताणले जाण्यास सुरुवात झाली. त्याचे एक कारण होते या दोन देशातील सीमावाद, ज्यात लडाख राज्यातील ज्यात भारतातील लडाख राज्यातील अक्साई चीनचा भाग आणि ईशान्येकडील नेफा म्हणजेच आजचा अरुणाचल प्रदेश यांचा समावेश होता. त्यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये भारत झालेल्या भारत चीन युद्धात भारताचा पराभव झाला. त्यानंतर दोघांनी आपापसातील राजनयिक संबंध तोडले. भारत आणि चीन यांचे तिबेटच्या दर भारत आणि चीन यांचे तिबेटच्या दर्जाबाबत देखील मतभेद आहे. दलाई लामा यांना भारतात राजकीय आश्रय देण्यावरूनही चीनने भारताविरुद्ध टीका केलेली आहे. एकोणीसशे शहात्तरमध्ये भारत आणि चीन यांच्यामधील राजनैतिक राजनयिक संबंध पुन्हा प्रस्थापित झाले आहेत. तत्कालीन प्रधानमंत्री मोरारजी देसाई आणि राजीव गांधी यांच्या काळात द्विपक्षीय संबंध सुधारण्याचे प्रयत्न झाले. दीर्घकालीन सीमावाद सोडविण्यासाठी संयुक्त कार्यकारी गटाची स्थापना करण्यात आली. दोन्ही देशांदरम्यान प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता व सौहार्दपूर्ण वातावरण शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरण राखण्याचा करार करण्यात आला. मात्र या दोनही देशातील संबंध एकविसाव्या शतकात भारत चीन संबंधांमध्ये एकविसाव्या शतकातील भारत चीन संबंधांचे स्वरूप खूप गुंतागुंतीचे आहे. एका बाजूला दोन्ही देशातील सीमा विवादाचे अजूनही निराकरण झाले नाही. ज्या सीमा आहे या दोन देशांच्या आजही निश्चित नाही. दोन्ही देशातील सीमा विवादाचे अजूनही निराकरण झालेले नाही. त्यामुळे भारत चीन सीमेवर आपण पाहतो मधून मधून सैनिकांमध्ये युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण होते. चीन काही भागात भारतात घुसून येताना दिसतो. त्यामुळे दोहों दरम्यान अधूनमधून तणाव निर्माण होताना दिसतो. दुसऱ्या बाजूला भारताच्या सिक्कीम राज्यातील नथुला रस्ता द्विपक्षीय व्यापारासाठी खुला करण्यात आला आहे. गेल्या दोन दशकात दोहों दरम्यानचे व्यापारी संबंध वृद्धिंगत झाले आहेत. आज चीन भारताच्या सर्वात मोठ्या व्यापारी भागीदारापैकी एक आहे. चीनच्या महत्त्वाकांक्षी बेल्ट अँड रोड प्रकल्पाविषयी भारताच्या काही शंका आणि आक्षेप आहेत. तरीही जागतिक व्यापारी संघटना आणि वातावरण बदलाविषयीच्या वाटाघाटीत यात भारत आणि चीन एकमेकांचे भागीदार आहेत. चीनचा पाकिस्तानला असलेला पाठिंबा ही देखील भारतासाठी एक समस्या आहे. भारत चीन संबंध आजही पाहिजे त्या प्रमाणात सुरळीत झालेले नाही. अशा पद्धतीने आपण जगातील तीन मोठ्या महासत्ता आणि त्यांचं भारताबरोबर असलेलं संबंध आपण अभ्यासला. यामध्ये अमेरिका, सोव्हिएत रशिया आणि चीन या तीन मोठ्या सत्तांचा आपण अभ्यास केला आणि भारताबरोबरील संबंध अभ्यासले. आता आपल्याला भारत एक उगवती सत्ता याबाबत माहिती पाहिजे आहे, ती पुढील तासाला घेऊ आपण.